दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
धावत धावत व्हिडिओ पहा. एक महिन्यामध्ये दहा हजार लोकांची करणी बाधा दूर झाली. करणी केली असेल तर काय करावे? करणी बाधा कशी ओळखावी? करणी बाधा जर घरामध्ये असेल तर कोणत्या प्रकारचे त्रास घरामध्ये होतात, त्याच्यावर उपाय कोणता? करणी बाधा उपाय इन मराठी. नक्कीच तुम्हाला मी आज जे डीप ज्ञान सांगणार आहे, एकदम खोलातलं ज्ञान सांगणार आहे, असं ज्ञान तुम्ही कोणत्याही युट्यूबच्या अन्य चॅनलला तुम्ही पाहिलं नसेल. कारण अनेक लोक नुसती कॉपी आणि पेस्ट करतात. ज्या लोकांना स्वतःची बुद्धी नाहीये, फक्त स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे, फक्त चार भिंतीमध्ये बसून व्हिडिओ बनवायचे आणि नोटा छापायच्या, डॉलर छापायच्यात, अशी लोक तुम्हाला नाही ते उपाय सांगतात आणि त्यातून काहीच उपयोग होत नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तुम्हाला माहित आहे दादाला दोन हजार तेवीस चा पुरस्कार भेटलाय. का भेटलाय? तर कार्य उत्तम आहे. कुणाकडूनही एक रुपया न घेता घरच्या घरी दादा सगळ्यांना सेवा देतात. अनेक लोकांच्या घरी जातात, अनेक लोकांच्या ज्या बाधा आहेत त्या मार्गदर्शनातून नक्कीच दूर झालेल्या आहेत. जर कुणाला पाहायचं असेल तर दत्त सेवा अनुभव प्लेलिस्ट आहे माझी, त्या प्लेलिस्ट मध्ये खूप सारे असे अनुभव पडलेले आहेत. मला लाज वाटते अक्षरशः, खरंच सांगतो. मी सकाळी एक चॅनल आहे, मी नाव घेत नाहीये, अमका अमका एक दादा आहे. आता तो तर त्याचे अनुभव म्हणजे तुम्हाला सांगण्यासारखं मला तर लाजच वाटते अक्षरशः. स्वामी नावाचा नुसता धंदाच आहे. तर तो त्याचा अनुभव म्हणजे की स्वामींच्या मूर्तीतून किंवा स्वामींच्या तोंडातून विभूती बाहेर पडते, चमत्कार स्वामींचा. अरे काय बावळटाचा बाजार आहे, कशाला स्वामींचं नाव घेऊन ती लेडीज जे अनुभव सांगते ना तिला तरी थोडं गांभीर्याने वाटलं पाहिजे. आणि जे लोक आता ज्या लोकांच्या नावाने ते व्हिडिओ प्रसारित होत आहेत त्या लोकांनाही थोडस समजलं पाहिजे की आपण काय अनुभव सांगतोय. सत्य अनुभव सांगा हो, सत्य अनुभव सांगा. नुसती पैशासाठी नका तारांबळ लोकांची करू. तर आता मी सांगतो की दीप ज्ञान करणी, करणी म्हटलं ना की खूप मोठा विषय आहे. अनेक लोक म्हणतात की हे अंधश्रद्धा आहे, पण मी प्रामाणिकपणे सांगू का, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. ज्याच्यावर आलंय ना, ज्याच्यावर घाव आहेत त्याला तो त्रास माहित असतो. जो जात्यामध्ये आहे त्यालाच माहित आहे आतला त्रास, बाहेरचा तर हसणारच ना.
म्हणून सांगतो, जर तुम्हाला या गोष्टी पटत नाहीयेत तर अजिबात व्हिडिओ पाहू नका आणि कमेंटही करू नका, कारण तुमचं मत कुणीही मागितलेलं नाहीये. आज जी लोकांची फसवणूक होते, अनेक लोक अशी येतात मला कॉल करून, अनेक लोक सांगतात की दादा आम्ही अमक्या अमक्याच्या ठिकाणी गेलो होतो, अमक्या अमक्याला आम्ही आमची समस्या सांगितली. ब्राह्मण असेल, मांत्रिक असेल, अनेक लोक असतात पाहणारी, यांच्याकडे जातात, भगत असतात किंवा आज जे सांगणारे लोक असतात हे लोक आम्हाला सांगतात की तुमच्या घरावर करणी केलेली आहे. आणि काय होतं की जनरली सगळीच लोक मग मान्य करतात की आमच्या घरावर नक्कीच करणी झालेली आहे, त्यामुळे आमच्या घराची परिस्थिती बदलत नाहीये. पण ते लोक स्वतःची बुद्धी चालवत नाहीयेत. अमक्या अमक्याने सांगितलं घरावर करणी केलेली आहे की हे लगेच बुद्धूसारखे विश्वास ठेवून बसतात आणि हेलपाटे मारत बसतात, त्या व्यक्तीला पैसे पुरवत बसतात. त्या बिचाराचं सगळं व्यवस्थित चाललेलं असतं, त्याच्याकडे गाडी असते, आयफोन असतो, परत त्याच्याकडे नोकर चाकर असतात, सेवेकरी मंडळी असतात, परत फोर व्हीलर असते. आणखीन समाजात असा फिरतो की लोकांना दाखवतो की मी लय मोठा श्रेष्ठ भक्त आहे. थुत तेरे, मी असल्या लोकांना मानत नाही. जे बोलायचं ते बोला दादाला. ही माळ आहे पांडुरंगाची, विठ्ठलाची, दत्ताईची. या माळेला स्मरून सांगतो की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. वामन पै यांच्यासारखं तुम्ही वागा. त्यांनी एक गोष्ट चांगली सांगितलेली आहे आपल्याला की आपणच स्वतः आपण घडू शकतो, आपल्याला संकटामध्ये आपण स्वतःच हात देऊ शकतो, अन्य दुसरा कुणीही देऊ शकत नाहीये. तुम्हाला पायाला जखम झाली तर मी त्याला मलम लावू शकतो, मी त्याला मलम लावू शकतो. तुमच्या डोळ्यातून पाणी येतंय ते मी पाणी पुसू शकतो, पण तुमच्या अंतःकरणात ज्या वेदना होतात, शरीराला जे त्रास होतात ते मी सहन करू शकत नाहीये. ते तुमचं तुम्हाला भोगावे लागेल. दत्तवाणी सत्यवाणी. आता तुम्हाला सांगतो की जर करणी बाधा घरावर असेल तर काय करावं किंवा याचे संकेत काय असतात, कशी ओळखायचे. मी तुम्हाला सांगतो, ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं असतं. कोणत्याही क्षेत्रात बघा, अध्यात्म असो, वैज्ञानिक दृष्ट्या असो, सायन्स, शिक्षण, कोणतंही तुम्ही गोष्ट घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर तुम्ही सक्सेस मिळवता. म्हणून तुम्हाला सांगतोय, जर तुम्हाला अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान घरामध्ये खूप त्रास होतोय, अमावस्या पौर्णिमा म्हणजे कधी? अमावस्याच्या आधी दोन दिवस आधी, अमावस्याच्या दिवशी आणि अमावस्याच्या नंतर दोन दिवस, असं तुम्हाला घरामध्ये खूप असा त्रास होतोय. आता त्रास होतोय म्हणजे नक्की काय होतोय अनेक लोकांना हेच समजत नाहीये. तर सांगतो, शारीरिक असेल, मानसिक असेल, घरामध्ये भांड्याला भांडं लागणे, कटकटी होणे, घरातला एखादा व्यक्ती संचारित होणे, म्हणजे संचारित म्हणजे काय, स्वतः पुटपुटणे, बडबडणे, शिव्या देणे किंवा घराच्या बेडच्या खाली जाऊन लपणे, दरवाजाच्या मागे लपणे, घरातल्या महिलांच्या बांगड्या फोडणे, कुंकू पुसणे, मोठ्याने किंचाळणे, ओरडणे किंवा घरातून बाहेर पळून जाणे, घरातल्या वस्तू फोडणे किंवा घरामध्ये अन्य लोकांच्या अंगावर जाणे, नखे मारणे, बोचकारणे किंवा मोठे डोळे करून पाहणे किंवा इतर लोकांना शिव्या देणे, एखादं झाड पाहून त्या झाडाला आपलं ठिकाण समजून त्या झाडाला मिठी मारणे किंवा एखाद्या ठिकाणी जाऊन असं लुळून राहणे किंवा नदी असेल, वडा असेल इथं भटकंती करणे किंवा सारखं म्हणणे की मला कुणीतरी मारेल, मला वाचवा, मला अमकं अमकं दिसते, मला तमकं तमकं दिसतंय, अशा गोष्टी एखाद्या व्यक्तीबरोबर होत असल्या तर प्राथमिकता सांगतो, दवाखान्यामध्ये दाखवा. मानसरोग तज्ञ जे आहेत त्या डॉक्टरला दाखवा. त्यांच्याकडून काही होत नसेल तर दादाकडे या. आता हे झाले तुम्हाला सांगितलेले ठराविक संचारित होणारे जे प्रॉब्लेम आहेत ते सांगितलेत. आता वेगळे वेगळे प्रकारचे त्रास असतात. कसं असतं की ज्या असुरी शक्ती घरामध्ये पाठवलेल्या असतात त्या वाईट अशा शक्त्या काय करतात की जे निगेटिव्ह एनर्जी आहेत, त्यांचे प्रभाव आहेत, ते प्रभाव घरावर सोडत असतात. मी अक्षरशः सांगत असतो, अनेक लोकांचा कॉमन प्रश्न येतो मला की दादा घरातली लक्ष्मी बांधलेली आहे, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा टिकत नाहीये, घरात देवपूजा करू वाटत नाहीये, देवाची पूजा करायला बसलं तर अक्षरशः कोणीतरी ओढतंय असं वाटतंय किंवा मनच लागत नाहीये, अशी असे विचार यायला सुरुवात होते. मी नेहमी सांगत असतो लोकांना की तुम्ही पाहत असाल की तुमच्या घरामध्ये जर मद्यपान आणि मांसाहार कुणी करत असेल तर निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव खूप प्रमाणात असतो. खूप म्हणजे खूप. जसं एखादी आग लागलेली असते आणि त्या आगीमध्ये थोडंसं तुम्ही रॉकेल पेट्रोल जर टाकलं तर त्याचा कसा भडका उडतो, असंच अगदी मांसाहार आणि मद्यपानानं होतं.
मग या शक्त्या काय करतात? या शक्त्या अक्षरशः अशा रेंगतात आपल्या घरामध्ये. आता ह्या शक्त्या आपल्या डोळ्यांना न दिसणाऱ्या आहेत, म्हणजे डोळ्याच्या पलीकडच्या आहेत. आता पलीकडच्या म्हणजे ज्या अदृश्य आहेत. मग अशा शक्त्यांना खूप असं ज्ञान असतं बरं का. आपण म्हणतो आत्मा, प्रेत, भूत, जिन्न, साया यांच्याकडे शक्त्या असतात बरं का. हे शरीरात घुसून व्यक्तीच्या अक्षरशः पोटामध्ये दुखायला लावतात, डोकं दुखायला लावतात, शरीरात अनेक प्रकारचे रोग निर्माण करतात. डॉक्टरांकडे तुम्ही अक्षरशः रिपोर्ट काढताय, रिपोर्ट सर्व नॉर्मल आहे, सिटी स्कॅन असेल, एक्सरे असेल, एम आर असेल, सर्व रिपोर्ट आहेत, अक्षरशः नॉर्मल आहेत. डॉक्टरला कळत नाहीये नॉर्मल आहे तर नक्की एक्झॅक्टली ह्याचा प्रॉब्लेम काय आहे. डॉक्टर गोळ्या देतात, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, हेलपाटे नुसतं दवाखान्यामध्ये मारताय, काही उपयोग नाही, पैसा जातोय आणि त्या व्यक्तीला त्रास होतोय ते होतोय. मग ह्या प्रकारचे जे त्रास आहेत ते त्रास आपल्याला थांबवायचेत ना. आता उद्योगधंदा असतो किंवा व्यवसाय असतो, एखादा व्यक्ती वारंवार कर्ज काढून चालू करतोय, दोन चार महिने धंदा खूप चालतोय आणि अचानक डबघायला येतोय. अक्षरशः त्याचं जे दुकान असेल, व्यवसाय असेल, त्या ठिकाणी लिंब टाकली जातात, हळदी कुंकू पुजलं जातं, अगरबत्ती अर्ध्या जाळ्याला टाकल्या जातात, सिंदूर असेल सिंदूर टाकला जातो, सुकलेली फुलं फुलं असतात ती फुलं टाकली जातात, किंवा अंडे असतील, बाहुले असतील, टाचणे असतील, या गोष्टी त्याच्या दुकानपाशी टाकल्या जातात. ऑब्झर्वेशन करा बरं का, ऑब्झर्वेशन. या गोष्टी तुम्ही पाहिल्या की तुम्हाला जाणवतं एक महिन्यामध्ये आपला धंदा बसायला सुरुवात झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्या शेजारचं दुकान असतं, चालतच नव्हतं, पण काय झालं अचानक एक महिन्यामध्ये फुल लाईन लागायला सुरुवात लागली. तुम्ही विचार करू लागता, अक्षरशः शटर तुम्हाला दुकानाचं बंद करायला लागतं. आता झालं हे व्यवसायाचं, आजाराचं झालं, व्यवसायाचं झालं, लक्ष्मी बंधनाचं झालं. आता तुमच्या घरामध्ये संतती होऊन देत नाहीये किंवा घरातल्या व्यक्ती एक एक वर्षाच्या दरम्यान किंवा सहा सहा महिन्याच्या दरम्यान एक एक पटापट मरायला सुरुवात होते. आता या शक्त्या काळ्या असुरी शक्त्या आहेत, या शक्त्या घरामध्ये आल्या, अक्षरशः घरातल्या कर्त्या पुरुषाला सुचून देत नाहीयेत, अक्षरशः त्याची बुद्धी बांधून ठेवतात. बुद्धी बांधल्यानंतर त्या व्यक्तीला सुचत नाहीये, तो व्यसनाधीन होतो, व्यसनांच्या आहारी लागतो आणि त्यातच त्याचा अंत होतो.
अनेक लोक म्हणतात, अरे अमका अमका खूप खूप चांगला होता, देव माणूस होता, पण संगत हो संगतीने बिघडला. पण ऍक्च्युली त्याच्या मागे काय प्रॉब्लेम होते त्या व्यक्तीलाही समजत नाहीये, समाजातल्या व्यक्तींनाही समजत नाहीये आणि घरातल्या व्यक्तींनाही समजत नाहीये. मग तो गेल्यानंतर घरातली दुसरी आणखीन व्यक्ती जाते, तिसरी जाते, चौथी जाते, घर अगदी खलास. किंवा एखाद्या घरामध्ये लग्न झाले, लग्न तर होतच नाहीये, लग्न जरी झाले तर संतती होत नाही, रखडून जाते, नोकरी लागत नाही, म्हणजे मंगल असं कार्य घरामध्ये कोणतंच होत नाहीये. मग अशा प्रकारच्या त्रासाला कंटाळून अक्षरशः आत-, आत्महत्या लोक करत असतात. पण आत्महत्या करणं हे पाप आहे. हिंदू धर्मामध्ये शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, त्या व्यक्तीला मोक्ष भेटत नाहीये. का भेटत नाहीये त्याचंही उदाहरण थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. ब्रह्मदेवाने तुमचं आयुष्य साठ वर्षाचं लिहिलेलं आहे आणि साठ वर्ष तुम्ही पृथ्वीवर न जगता तिसाव्या वर्षी तुम्ही जर आत्महत्या करताय तर तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, राहिलेली तीस वर्ष तुम्हाला नरक यातनामध्येच भोगावे लागेल. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा सांगतोय. ते तीस वर्ष पुढचे तुम्हाला वाटलं तुम्ही सुटला, सुटला नाही, इथून तर गंमत चालू झाली, तुम्हाला ते तीस वर्ष भोगावेच लागणार. त्याशिवाय तुम्हाला पुन्हा जन्माची प्राप्ती नाहीये किंवा मोक्ष. मोक्ष आपण यालाच म्हणतो, शरीर धारण करण्याला. एकदा आपण शरीर सोडलं की आपली स्थूल अवस्था होते आणि आपण शरीर धारण केलं की आपण जडामध्ये आलो. अशी शरीराच्या दोन अवस्था असतात, मनाच्याही तशा दोन अवस्था असतात. मन नेहमी आपल्याला खरी बाजू दाखवते आणि खोटीही बाजू दाखवत असतं. अंतर्मन आणि बाह्यमन असे दोन अवस्था असतात. हे डीप ज्ञान अनेक लोकांना माहित नाहीये. वायफळ बडबड बडबड आहे. अनेक लोक कमेंट करतात की तू बोलतो खूप. अहो बोलतो का? माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी मी व्हिडिओ बनवतोय. तुम्ही शिकलेल्या लोकांनी व्हिडिओ नाही बघितले तर चालेल. मला तुम्ही बघावं म्हणून मी चॅनल उघडलेला नाहीये. तुमच्या कमेंट्स ऐकाव्या किंवा मी वाचाव्या म्हणून चॅनल उघडलेला नाहीये. ज्याला राग येईल त्याला येईल, पण जे बारक्या बारक्या गोष्टी आहेत ज्या लपवल्या जातात त्या गोष्टी मी लोकांना सांगतोय, कारण त्यांनी स्वतः सिद्ध झालं पाहिजे.
म्हणजे ते लोक कुणाच्या दारामध्ये जाणार नाहीयेत, भिकेची याचना करणार नाहीयेत, कारण ती स्वतः सिद्ध होतील, सगळ्या प्रॉब्लेम मधनं दूर होतील. तर आता करणी केली असेल तर तुम्हाला सांगतो की एक सुंदर उपाय, मद्यपान आणि मांसाहार बंद करणे, दत्त अभिषेक कसा करावा माझा व्हिडिओ पाहणे, दर गुरुवारी दत्त अभिषेक घरामध्ये करणे, मांसाहार आणि मद्यपान बाहेरनं सुद्धा करून यायचं नाही. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने नक्कीच अं, पाळायचंय, कमीत कमी चार महिने, मी तर म्हणतो कायमच पाळा. आणि तुम्ही घरामध्ये अभिषेक चालू करायचा. याच्याबरोबर गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, तीन अध्याय कोणत्याही वेळेत सकाळी वाचा, दुपारी, संध्याकाळी देवापाशी बसून वाचायचे किंवा वेळ नसेल तर मोबाईलवर ऐकले तरी चालतील. तीन अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त मंत्र जपायचा. अगरबत्ती संपस्तोपर्यंत उदी राग विभूती रक्षा अंगारा जो पडलेला असेल डबेमध्ये साठवा, घरात चारी बाजूला फुका, प्रत्येक व्यक्तीला थोडा थोडा लावा, थोडासा नॉर्मल असं पाण्यात टाकून तीर्थ बनवून जरी घरात पेले तरी आजार पण राहणार नाहीये. करून पहा, केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाहीये. पहिल्या पहिल्यांदा खूप असा सेवा चालू केल्यानंतर त्रास होईल, पण त्रास व्हायला लागल्यावर दत्त सेवा करताना त्रास का होतो हा माझा व्हिडिओ पहा, मार्ग भेटेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.